नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील पेन्शन धारकांसाठी एक मोठी धक्कादायक बातमी. तर महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही. शासनाचा नियम काय सांगतो पहा मित्रांनो, संपूर्ण जाणून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला. यानंतर महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ देण्यात आला. दरम्यान आता येत्या काही दिवसांनी महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. या संबंधित कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हा पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के केला जाणार असून ही वाढ एक जुलैपासून प्रभावी राहणार आहे. त्याआधीच महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेले सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत एक महत्त्वाचे अपडेट हाती आली आहे. खरे तर नोकरीतून रिटायर झाले किंवा पेन्शन हाच त्यांचा रिटायर्ड कर्मचाऱ्यांचा जीवनाचा आधार असतो. यामुळे वेळेत पेन्शन मिळवायला हवी, अन्यथा त्यांचा महिन्याचा खर्च भागत नाही. दरम्यान पेन्शनधारकांना वेळेत पेन्शन मिळायला हवी असे वाटत असेल तर त्यांना पुढील नोव्हेंबर महिन्यात एक महत्त्वाचे काम करावे लागणार आहे. राज्य शासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांनी पुढील नोव्हेंबर महिना विशेष खास ठरणार आहे. खरे तर पेन्शनधारकांना नियमितपणे पेन्शन मिळावी असे वाटत असेल तर नोव्हेंबर महिन्यात एक गोष्ट करणे त्यांच्यासाठी आवश्यक असते. दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात निवृत्ती वेतनधारकांना ही गोष्ट करणे भाग असते. ही गोष्ट छोटीशी वाटते, पण जी ती जर केली नाही तर मग डिसेंबर पासून पुढील महिन्याचे निवृत्ती वेतन बंद पडण्याचा धोका असतो. याबाबत महाराष्ट्र कोषागार नियम एकोणीसशे अडुसष्ट मध्ये एक तरतूद करण्यात आली आहे. या नियमानुसार राज्य शासकीय सेवेतून निवृत्त होणाऱ्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एक नोव्हेंबर रोजी हयात प्रमाणपत्र सादर करावे लागते. हे महत्त्वाचे प्रमाणपत्र पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात द्यावे लागते. जर समजा एखाद्या वर्षी हे प्रमाणपत्र दिले गेले नाही तर त्यांची पेन्शन बंद करण्यात येऊ शकते. यात प्रमाणपत्र सोबतच प्रत्येक महामंडळे किंवा ज्या संस्थांना शासकीय मदत मिळते अशा संस्थांमध्ये सेवा न केल्याबाबतचे प्रमाणपत्र नोव्हेंबरमध्ये सादर करणे आवश्यक असते. या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यातील शासकीय निवृत्तीवेतनधारकांनी प्रलंबित हयातीचे दाखले त्वरित नजीकच्या उपकोषागार आणि कोषागार कार्यालयात सादर करावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.